शेवगाव तहसील कार्यालयाचे तत्कालीन प्रशिक्षणार्थी नायब तहसीलदार रवींद्र सानप यांचा वादग्रस्त कार्यकाळ तपासा असे आदेश अहमदनगर जिल्हाधिकारी कार्यालयाला प्राप्त झाले आहेत. शेवगाव तहसील कार्यालयातील तत्कालीन कार्यरत प्रशिक्षणार्थी नायब तहसीलदार रवींद्र सानप यांच्या वादग्रस्त कार्यकाळाची चौकशी करण्याचे आदेश मुख्यमंत्री सचिवालय कार्यालय नाशिक यांनी अहमदनगर जिल्हाधिकारी यांना दिलेत. सानपच्या प्रशिक्षणार्थी कार्यकाळाच्या चौकशीचे आदेश देताना सचिवालय कार्यालयाने याबाबत चौकशी करून अहवाल सादर करण्यास अहमदनगर जिल्हाधिकारी यांना सांगितलंय. शेवगाव तहसीलमध्ये नायब तहसीलदार रवींद्र सानप यांचा प्रशिक्षणार्थी कार्यकाळ वादग्रस्त ठरला. माहिती अधिकार महासंघाचे जिल्हाध्यक्ष शैलेश जायभाय यांनी सानप यांच्या वाळू माफिया आणि मुरुम माफियांशी आर्थिक तडजोड करून सानप यांनी शासनाला गंडा घातल्याची तक्रार मुख्यमंत्री सचिवालय येथे केली. तसेच जायभाय यांनी maharashtra लोकसेवा आयोगालाही याबाबत माहिती देण्यास शासनाला विनंती केली आहे आणि या तक्रारीची चौकशी होईपर्यंत सानप यांना नियमित सेवेत सामावून घेऊ नये असंही तक्रारीत म्हटलंय. शेवगावचे तत्कालीन प्रशिक्षणार्थी नायब तहसीलदार सानप यांच्याबाबत अधिक तक्रारी येत असल्याचे दिसून येत आहे. सानप यांनी आपल्या तहसीलदार पदाचा हुशारीने गैरवापर केलाय. त्यांच्या या सरकारी दबाव तंत्राची चौकशी करावी अशी तक्रार आम्ही पुन्हा मुख्यमंत्री सचिवालय येथे करणार असल्याबाबत शैलेश जायभाय यांनी सांगितलंय. प्रतिनिधी Alauddin Shaikh, news today 24, Shevgaon, Ahmednagar.